नमस्कार मित्रांनो, परवा 4 जून 2024ला लोकसभा निवडणुकीचे जे रिझल्ट्स आले, थोडे अनएक्सपेक्टेड रिझल्ट्स होते आणि त्या रिझल्टच्या बेसिसवरती जी परीक्षाभिमुख काही इन्फॉर्मेशन जे आहे, काही फॅक्ट्स जे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती असणं गरजेचे आहेत आणि त्या फॅक्ट्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कुठलीही परीक्षा घेतली, स्पर्धा परीक्षेमधील MPSC घ्या किंवा UPSC घ्या, याच्या संदर्भात काही ना काहीतरी प्रश्न विचारले जातात. सो आपल्याला त्याच्या संदर्भातली माहिती असणं खूप गरजेचे आहे आणि त्या आधारावरतीच ही संपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओमधील जो रेफरन्स घेतलेला आहे तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची जी वेबसाईट आहे तिथून घेतलेला आहे. त्याचबरोबर the economics times या न्यूजपेपरमधील इन्फॉर्मेशन इथं घेतलेली आहे. सो पूर्णपणे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. याच्यामध्ये 99% ॲक्युरसी ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. चला तर आपण चालू करूया. आता पहिल्यांदा या ठिकाणी आपण बघितलं की 4 जूनला इलेक्शनचे काय झाले तर रिझल्ट लागले. रिझल्ट लागल्यानंतर मेजॉरिटीसाठी असं म्हटलं जातं आहे की 272 जागा या मेजॉरिटीसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. 272 जागा कशाच्या आधारावरती डिफाईन करण्यात आल्या बघा. एकूण 543 जर जागा असतील तर 543 जागांना भागिले 2 + 1 जो आकडा येईल तो किती येतो आहे तर 272 येत आहे. 272.5 म्हणजे 272 येत आहे. जर ज्या पक्षाला 272पेक्षा जास्त जागा भेटल्या असतील तर तो पक्ष काय करत तर बहुमतात असेल तो स्वतःचं सरकार स्थापन करेल. आत्ता जर आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी कुठल्याही पक्षाला बहुमत नाही आहे. 2014 ते 2024पर्यंतच्या कार्यकाळामध्ये BJPचं प्रचंड असं बहुमत होतं दोन्ही वेळेला, म्हणजे 2014ला पण आणि 2024ला पण. सो या आधारावरती बघितलं तर BJP बहुमतामध्ये होतं. बट यावर्षी बघितलं म्हणजेच या पंचवार्षिक इथून पुढच्या जे कार्यकाळामध्ये असेल तर BJP बहुमतात नाही आहे. त्यामुळे सरकार स्थापन करत असताना BJPला काय करावं लागणार आहे तर युतीचं सरकार स्थापन करावं लागणार आहे की जे मागच्या 10 वर्षामध्ये फक्त वन हँडेड पार्टीकडे ज्यांच्याकडे होतं ते. आता युतीचं सरकार याच्या अगोदर बऱ्याच वेळा स्थापन करण्यात आलेलं आहे, म्हणजेच मनमोहन सिंग यांचा कार्यकाळ असेल, अटल बिहारी यांचा कार्यकाळ असेल, बऱ्याच जणांच्या कार्यकाळामध्ये असं बहुमत भेटलं नव्हतं की जे मागच्या 10 वर्षामध्ये भेटलेलं होतं. आता या ठिकाणी आपण काही महत्त्वाच्या पार्टीज बघितल्या, जे पक्ष जे आहेत राष्ट्रीय लेवलचे पक्ष, की ज्या पक्षांनी खूप चांगल्या प्रकारच्या जागा जिंकलेल्या आहेत. तर याच्यामध्ये एक नंबरला जो आहे तो BJP आहे. BJPनं 240 जागा जिंकलेल्या आहेत टोटली या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा, 240 BJP आहे. त्याच्यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेस जो आहे, काँग्रेसनं 99 जागा जिंकलेल्या आहेत मागच्या वर्षी, म्हणजे मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये यावर्षी काय तर खूप चांगल्या जागा जिंकलेल्या आहेत बघा इंडियन नॅशनल काँग्रेसच्या माध्यमातून. समाजवादी पार्टी जे अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टी मात्र काय झालेली आहे तर रँडमली वरती आलेली आहे.
जर आपण बघितलं, उत्तर प्रदेशमध्ये सगळ्यात जास्त प्रेझेन्स जो होता तो BJPचा होता. मागच्या निवडणुकीमध्ये 73, एकूण 80 जागा आहेत लोकसभेच्या उत्तर प्रदेशमध्ये, 73 जागा ज्या होत्या ना त्यातल्या, तर एकट्या कोणाच्या होत्या? भारतीय जनता पार्टीच्या होत्या. बट आता आत्ताच्या वेळेला बघितलं तर त्या खूप कमी झालेल्या आहेत. जवळपास 34 ते 35 जागांच्यापर्यंत भारतीय जनता पार्टी आलेली आहेत आणि खूप मोठं नुकसान जे आहे ना BJPचं या ठिकाणी झालेलं आहे. BJPचं जर सगळ्यात जास्त नुकसान कोणत्या राज्यामध्ये झालं असेल, एक म्हणजे उत्तर प्रदेश आहे, 2 नंबरला महाराष्ट्र आहे आणि 3 नंबरला वेस्ट बेंगॉल आहे. तर या 3 राज्यांच्यामध्ये खूप मोठं नुकसान जे आहे ते या BJPचं झालेलं आहे बघा. समाजवादी पार्टी जी आहेत 37 जागा, त्याच्यानंतर ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस जो की ममता बॅनर्जी यांचा आहे, यांच्या किती आहेत तर 29 जागा आहेत. नंतर DMK जो आहे खालील तमिळनाडूमधला, तर यांच्या 22 जागा आहेत. नंतर तेलुगू देसम पार्टी, या पार्टीचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे. ही पार्टी जी आहे ते BJP आणि बाकीचे अलायन्स जे आहेत यांना NDA असं म्हटलेलं आहे आणि या NDAमध्ये तेलुगू देसम पार्टी असेल, त्याचबरोबर जनता दल युनायटेड जे आहे ना, हे कोणाचं? नितीश कुमार यांचं जनता दल आहे आणि TDP जे आहे हे चंद्रबाबू नायडूंचं आहे आंध्र प्रदेशमधील. तर यांच्या चंद्रबाबू नायडू यांच्या TDPला 16 जागा आहेत आणि जनता दल युनायटेड जे आहे त्यांना 12 जागा आहेत. तर यांचा रोल जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे NDAमध्ये आणि सरकार स्थापन करत असताना NDAच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आता जो काही नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स म्हणण्यात आलेला आहे ना, हा एक ग्रुप आहे आणि दुसरा जो आहे तो इंडिया ब्लॉक जो आहे. आता जो इंडिया ब्लॉक जो आहे ना, हा इंडिया ब्लॉक दुसऱ्या साईडला आहे आणि याच्यामध्ये नंबर ऑफ पार्टीज जसं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची असेल, त्याचबरोबर उबाठा असेल, उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल, तर अशा एकत्रित नंबर ऑफ पार्टीज एकत्रित येऊन इंडिया ब्लॉकची स्थापना करण्यात आलेली आहे बघा. आता तेलुगू देसम पार्टी जे आहेत 16 जागा आहेत, जनता दलच्या आहेत ते 12 जागा आहेत आणि या दोघांच्या आधारावरती मात्र काय ठरणार आहे तर सरकार स्थापनाच्या ज्या दिशा आहेत ते ठरणार आहेत. मोस्टली हे NDA बरोबर जाणार आहेत आणि यांच्या माध्यमातूनच सरकार स्थापन केलं जाईल आणि जे काही पंतप्रधान जे असतील 9 जूनला, म्हणजेच पंतप्रधानपदाची शपथ जी असणार आहे ना ती 9 जूनला होणार आहे आणि ही काय असेल तर शक्यतो नरेंद्र मोदीच हे काय असणार फायनली पंतप्रधान डिसाईड करण्यात आलेले आहे. तरी पण जे काही इंडिया ब्लॉक जो आहे ना यांनी काही डिसिजन स्टेटमेंट जे आहे ते होल्डवरती ठेवलेले आहेत बघा. ठीक आहे, म्हणजे इथंपर्यंत आपल्याला कळलं. त्याच्यानंतर शिवसेना जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जागा ज्या आहेत ते 9 आहेत. त्यानंतर नॅशनल काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या 8 जागा आहेत बघा, चांगल्या जागा निवडून आल्यात. नंतर शिवसेना जी आहेत यांची जे शिंदे यांची जी आहेत तर त्यांनी किती घेतले तर 7 जागा घेतलेल्या आहेत. तर ह्या सगळ्यात महत्त्वाच्या पार्टीज ज्या आहेत ना इथंपर्यंत मी म्हणेल की इम्पॉर्टंट आहेत, आपल्या सगळ्यांना त्यांच्या सीट्स किती निवडून आले ते माहिती असणं गरजेचं आहे. तेच या ठिकाणी दाखवण्यात. BJP या कलरमध्ये बघा, BJP आहे, नंतर इंडियन नॅशनल काँग्रेस या ठिकाणी दिसत आहे, नंतर या ठिकाणी जे आहे ते समाजवादी पार्टी या ठिकाणी दिसत आहे, ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस जो आहे तो इथं आहे. तर यांच्या जागा ज्या आहेत तिथं डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, नेक्स्ट, आता नेक्स्टमधील काही इम्पॉर्टंट खूप चांगल्या चांगल्या फॅक्ट्स आपल्याला मिळतात बघा. आता इथं पहिली फॅक्ट्स आपल्याला काय कळत आहे बघा, की ज्या ठिकाणी राम मंदिरची उभारणी केली अयोध्या, अयोध्या या ठिकाणीच BJPचे जे उमेदवार जे होते ना लालू सिंग, हे काय झालेले आहेत तर हरलेले आहेत. 54,567 मतांनी हरलेले आहेत. त्यांनी समाजवादी पार्टीचे अवधेश प्रसाद जे आहेत ना हे निवडून आलेले आहेत बघा. ओके, म्हणजे थोडक्यात आपल्या लक्षात आले की ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिरची स्थापना केली त्या ठिकाणी पण काय झालेलं आहे तर BJPची हार झालेला. हा एक मुद्दा, नाव पण लक्षात ठेवा, अवधेश प्रसाद जे डिफेट सिटी BJP MP जे आहेत लालू सिंग यांना हरवलेलं आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं हा दुसरा फॅक्ट्स आपल्याला लक्षात येतोय बघा की याच्या अगोदर केरळामध्ये BJPचा एकही उमेदवार निवडून आला नव्हता, आत्तापर्यंत कधीच नव्हता आलेला. केरळामध्ये जे होते ते कम्युनिस्ट पार्टी जी होती, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा प्रेझेन्स खूप मोठा होता, म्हणजे अजून पण आहे. बट आत्ता ते पहिल्यांदाच lotus bloom in Kerala, BJP finally open account, केरळामध्ये पहिल्यांदाच काय झाले तर BJPचा खासदार निवडून आलेले आहेत. ते एक ॲक्टर आणि पॉलिटिशियन्स आहेत, त्यांचं नाव आहे सुरेश गोपी. नाव लक्षात ठेवा काय आहे तर सुरेश गोपी हे काय झालेले आहेत तर इथून निवडून आलेले आहेत. कोणत्या मतदारसंघातून आले तर थ्रिसूर मतदारसंघ जो आहे ना या थ्रिशूर मतदारसंघामधून हे निवडून आलेले आहेत बघा. ठीक आहे, ही इम्पॉर्टंट माहिती आहे, याच्यावरती पण परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा. त्याच्यानंतर अमेठी जी आहेत कुठं आहे तर उत्तर प्रदेशमधील आहे. इथून स्मृती इराणी उभा राहिल्या होत्या, त्या काय झालेल्या आहेत तर डिफेट म्हणजे त्या पडलेल्या आहेत. त्याच्यानंतर ज्या मंत्री होत्या, मंत्री असणारे असे कोण कोण आहेत ज्याच्यामध्ये MN Pande पण पडलेले आहेत, राजीव चंद्रशेखर जे आहेत म्हणजे राज्य मिनिस्ट्री ज्यांच्याकडे आहे टेलिकम्युनिकेशनची ते पडलेले आहेत. नंतर RK Singh असेल, अर्जुन मुंडा असेल, यांचे नाव लक्षात ठेवा कारण हे ऑलरेडी मंत्री होते आणि मंत्री डिफेट झालेले, हरलेले आहेत बघा. अर्जुन मुंडा, RK Singh, नंतर चंद्रशेखर आहेत, राजीव चंद्रशेखर, MN Pande आणि स्मृती इराणी. ओके, नंतर राहुल गांधी जे आहेत ना हे दोन मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. पहिला मतदारसंघ जो आहे तो उत्तर प्रदेशमधील जो बरेलीचा जो भाग आहे, रायबरेली आपण म्हणतो, रायबरेलीमधून निवडून आलेले आहेत. आणि दुसरा जो आहे तो कुठून आहे तर वायनाड, वायनाड या ठिकाणावरून काय झालेलं आहे तर वायनाड कुठं आहे तर केरळा, इथून हे निवडून आलेले आहेत बघा. राजीव ह्यांचे राहुल गांधी थोडक्यात का राहुल गांधी. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट जे आहे ती सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलेली व्यक्ती कोण आहे तर त्यांचं नाव आहे BJPचे शंकर ललवानी जे आहेत हे 10 लाख मतांनी निवडून आले आहेत. किती? 10 लाख मतांनी. कोणत्या कॉन्स्टिट्यूशनमधून निवडून आलेले आहेत तर ते इंदोर मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत बघा. ठीक आहे, नाव लक्षात ठेवा, शंकर ललवानी नाव देण्यात आले. आणि सगळ्यात कमी मतांनी निवडून आलेले कोण आहे तर सगळ्यात कमी मताने रवींद्र वायकर जे आहेत ते 48 मतांनी निवडून आलेले. तर मुंबईमधील नॉर्थ वेस्टचा जो भाग आहे इथून मुंबईमधील 48 मतांनी रवींद्र वायकर हे काय आले निवडून आलेले आहेत. ही दोन्ही नावं खूप इम्पॉर्टंट आहेत बघा.
ओके, आता या ठिकाणी जे नंबर प्लेट्स म्हणून काय आलं होतं, तर इकॉनॉमिक्स टाइम्सला इन्फॉर्मेशन आली होती. जर शिवराज सिंग चौहान जे आहेत ना, मेजॉरिटीनं काय झाले तर लोकसभेमध्ये निवडून आलेले आहेत. कुठून? तर मध्य प्रदेशमधून निवडून आले आहेत बघा. मध्य प्रदेशमधील लोकसभामधून हे निवडून आलेले आहेत. नंतर जर आपण या ठिकाणी बघितलं नोटा, जर तुम्ही वोटिंग केलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की नन ऑफ the above अशा प्रकारचा एक ऑप्शन होता. नोटाला जे मतदान जे आहेत ना, रेकॉर्डेड नंबर ऑफ मतदान जे आहे ना, कुठं भेटलेलं आहे तर मध्य प्रदेशमधील इंदोर या ठिकाणी भेटलेलं. लक्षात घ्या, दोन इंदोरमधील फॅक्ट्स आहेत. पहिली फॅक्ट जे आहे ती इथं शंकर ललवानी जे आहे ते सगळ्यात जास्त मतांनी निवडून आले, तर नोटाला पण सगळ्यात जास्त मतं जे आहेत ना या ठिकाणीच भेटले. 2,18,674 एवढी मतं जे आहेत ना ही नोटाला भेटलेली आहेत बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट फॅक्ट आपण जाऊ. काँग्रेसचं जर आत्तापर्यंतचा परफॉर्मन्स बघितला, 2009मध्ये काँग्रेस बघितलं तर 206 जागा होत्या काँग्रेसच्या. 2014ला जबरदस्त फॉल आला होता, 44 जागा होते काँग्रेस होतं. 2019ला 52 जागांच्या वरती परत आलेलं होतं. आत्ता जर बघितलं तर 99 जागा आहेत. म्हणजे चांगल्या प्रकारचा जो काही अशा प्रकारचा यूटर्न जो आहे तो काँग्रेसच्या माध्यमातून घेतलेला आहे बघा. मागच्या वेळेला 52 जागा होतात, 99 जागा आहेत. म्हणजे मागच्या दोन टर्म्स जरी एकत्रित केल्या तर त्याच्यापेक्षा जास्त जागा ज्या आहेत ना या ठिकाणी काय केलेल्या तर निवडून आलेल्या आहेत बघा. वोटर्सचं पर्सेंटेज जे आहे, म्हणजे वोटरनी जी वोटिंग केलेलं आहे ना, एकूण जी वोटिंग केलेली आहे त्याच्यामधील 21.20% वोटिंग जे आहे ना एकट्या काँग्रेसला करण्यात आलेलं आहे बघा. एकट्या काँग्रेसला 21.20% वोटिंग झालेलं आहे. थोडं महाराष्ट्रामध्ये इंडिया ब्लॉक जर आपण विचारात घेतला तर इंडिया ब्लॉकच्या मागच्या वेळेला 2019मध्ये फक्त 5 सीटा होत्या. आत्ता जर 2024मध्ये बघितलं तर 29 सीटा जे आहेत, सीट्स जे आहेत ना, ह्या कोणाच्या आहेत तर इंडिया ब्लॉकच्या आहेत बघा. वोटिंग पर्सेंटेज बघितलं म्हणजे इंडिया ब्लॉकला जर बघितलं तर 31.78% म्हणजे 32%च्या आसपास होतं. बट 2024ला बघितलं तर जवळपास 44% वोटिंग जे आहेत ना महाराष्ट्रामध्ये इंडिया ब्लॉकला झालेलं आहे. तमिळनाडूमध्ये पण सीट्स या ठिकाणी दिले आहेत इंडिया ब्लॉकच्या 38च्या 38 इथं देण्यात आलेल्या बघा, दिसत आहेत बघा. ओके, याच्यामध्ये इंडिया ब्लॉकमध्ये सगळे येतात बघा. UPA असेल, DMK, Indian National Congress, CPI, CPI असेल, नंतर IUML असेल जो मुस्लिम लीगच्या संदर्भात असेल, VCK असेल, तर हे सगळे जे आहेत ना इंडिया ब्लॉकमध्ये आत्ता दिसत आहे बघा. आणि तिथं वोटिंग शेअर्स जो आहे ना ओव्हरऑल तमिळनाडूमधला पण वोटिंग शेअर्स खूप चांगला दिसत आहे. नेक्स्ट, ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका चालू होत्या त्याच वेळेला ओडिशा आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यामध्ये पण निवडणुका झाल्या. ओडिसामध्ये जर बघितलं तर ओडिसामध्ये एकूण किती जागांच्यासाठी विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर 147 जागांच्यासाठी विधानसभेची निवडणूक ओडिसामध्ये झालेली आहे. आता या 147 जागांच्यापैकी 78 जागा ज्या आहेत एकट्या BJPने जिंकलेल्या आहेत. त्याच्यानंतर 51 जागा ज्या आहेत ते BJD जो आहे यांच्या माध्यमातून जिंकलेले आहेत बघा. 14 जागा ज्या आहेत ते कोणाच्या आहेत तर इंडियन नॅशनल काँग्रेसच्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे अशा प्रकारे जर बघितलं तर या ठिकाणी BJP स्वतःचं सरकार स्थापन करू शकतं because of the ते बहुमतात आहे. त्याच्यानंतर जर आपण आंध्र प्रदेशमधील बघितलं तर आंध्र प्रदेशमध्ये एकूण 175 जागा आहेत. या 175 जागांच्यापैकी आंध्र प्रदेशमध्ये सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत त्या TDPच्या आहेत बघा. तेलुगू देसम पार्टी ही कोणाची आहे तर चंद्रबाबू नायडू यांची तेलुगू देसम पार्टी आहे की ज्यांच्या माध्यमातून केंद्रामध्ये पण BJPला सपोर्ट केला जाणार आहे. तर यांच्या थ्रू 135 जागा जिंकलेल्या आहेत. एक सिंगल हँडेड त्यांनी काय केलेलं आहे तर सत्ता प्रस्थापित करण्यासाठी वर्चस्व घेतलेलं आहे. याच्यामध्ये BJPला पण 6 जागा भेटलेल्या आहेत. आणि JNP जो आहे, जे काही आपण त्याला जनसेवा पक्ष जो आहे ना, या जनसेवा पक्षाची स्थापना जे ॲक्टर पवन कल्याण जे आहेत ना, यांचे चिरंजीवीचे भाऊ जे आहेत पवन कल्याण या ठिकाणी देण्यात आले बघा पवन कल्याण, तर यांच्या माध्यमातून या पक्षाची स्थापना करण्यात आलेली. यांचे 21 आमदार जे आहेत ना, यांचे 21 आमदार हे निवडून आलेले आहेत बघा. ही या ठिकाणी काय झालं तर हे एकत्रित येऊन यांच्या माध्यमातून सरकार स्थापन केलं जाणार, त्यामुळे एकदम जबरदस्त बहुमतातलं सरकार जे आहे ना तुम्हाला इथं आंध्र प्रदेशमधील पाहायला भेटेल बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते 2024, 2019 आणि 2014 हे जे या ठिकाणी कलरच्या आधारावरती बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की 2019ला खूप मोठ्या प्रमाणामध्ये BJPचं वर्चस्व पाहायला भेटत होतं. सगळ्या बाजूला या ठिकाणी जे BJP वर्चस्व जे आहे ना ते आपल्याला दिसत होतं बघा. त्याच्यानंतर 2014ला इथं बघा काही प्रमाणामध्ये BJP वर्चस्व दिसत होतं, बट आत्ता बघितलं तर या ठिकाणी बघा काही ठिकाणी BJP आहे, काही इंडिया ब्लॉक्स दिसत आहे. हा जो कलर आहे तो इंडिया ब्लॉकचा आहे आणि हा जो कलर आहे तो कसला आहे तर सॅफ्रॉन कलर जो दिसत आहे तो NDAचा देण्यात आलेला आहे. आणि काही मेजॉरिटीमध्ये आपण बघितलं तर ऑदर्समध्ये सांगली जिल्ह्यामधील बघा या ठिकाणी एकच जागा जी आहे ना महाराष्ट्रामधील दिसत आहे की जी विशाल पाटील यांची दिसत आहे बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आणखी काय फॅक्ट्स देण्यात आले आहे की वोटिंग शेअर्स जर बघितले किती लोकांनी किती टक्के वोटिंग्स कुणाला केलेले आहेत या ठिकाणी दिसत आहेत बघा. आपण विचार करत असताना 2024चा विचारात घेत आहोत. एकूण जे मतदान करण्यात आलं त्यातलं 36.5% जे वोटिंग जे आहे ना हे कोणाला झालेलं आहे तर BJPला सगळ्यात जास्त वोटिंग झालेलं आहे. त्यानंतर 21.2 म्हणजे 20% जे आहे ना ते वोटिंग कोणाला झालं तर इंडियन नॅशनल काँग्रेसला हे वोटिंग झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते 4.5% वोटिंग जे आहे ते कोणाला झालेलं आहे तर 4.5% वोटिंग जे आहे ते सपाला म्हणजेच समाजवादी पार्टीला झालेलं आहे. 4.3% वोटिंग जे आहे ते ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस जो ममता बॅनर्जींचा वेस्ट बेंगॉलमध्ये त्याला झालेला आहे. ऑदर्सला वोटिंग मात्र खूप जबरदस्त दिसत आहे बघा या ठिकाणी. ऑदर्सचं वोटिंग जे आहे ना 31.7% वोटिंग जे आहे ना ऑदर्सला करण्यात आलेलं आहे बघा. जर आपण या ठिकाणी बघितलं एकूण नोटा किती लोकांनी प्रेस केल्या म्हणजेच न ना अबावधी कुठला उमेदवार माझ्यासाठी पात्र नाही आहे असं किती उमेदवारांनी प्रेस केलेले आहेत तर 63 लाख उमेदवार जे आहेत ना त्यांच्या माध्यमातून वोटाला काय केलेलं आहे तर वोटिंग केलेलं आहे. जवळपास 1% लोकांनी काय केलेलं आहे तर उमेदवारांना अपोज केलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त वोटिंग जे आहे ते कुठं झालेलं नोटाचं तर हे मी मगाशी जसं म्हणलो इंदोरमध्ये झालेलं 2,18,674 एवढं वोटिंग झालेलं आहे बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट काय सांगण्यात आलेलं आहे की बघा आत्तापर्यंत जे मार्जिननं जिंकलेले आहेत, किती मार्जिननं जिंकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये किती लोक आहेत. जर 5 लाखापेक्षा जास्त मार्जिननं निवडून आलेले उमेदवार किती आहेत असं विचारलं तुम्हाला आता, तर 13 उमेदवार जे आहेत ना 5 लाखापेक्षा जास्त मतांनी काय झालेले तर निवडून आलेले आहेत बघा. आणि 1000 म्हणजे 0 ते 1000पर्यंत निवडून आले या मताच्या फरकाने निवडून आले किती आहेत तर 4 उमेदवार आहे. बाकी हा चार्ट तुम्हाला काय करण्यात आला आहे तर देण्यात आलेला आहे. जस्ट तुम्ही काय करू शकता तर ओव्हरऑल चेक करू शकता. सगळ्यात जास्त मताने निवडून आलेला जो स्लॉट जो आहे ना 50,000 ते 80,000चा हा दिसत आहे बघा. 82 लोक जे आहेत ना इथं निवडून आलेले आहेत बघा. त्याच्यानंतर महिलांचं पार्टिसिपेशन देण्यात आलेले आहे बघा. वुमेन कंटेस्टंट किती होत्या, एकूण 797 महिलांनी काय केलं होतं तर उमेदवारीला उभा राहिल्या होत्या, म्हणजे अर्ज भरून उभा राहिल्या होत्या. त्यातल्या 76 महिला ज्या आहेत ना त्या खासदार म्हणून निवडून आल्या आहेत बघा. 2024मध्ये इथं या ठिकाणी मी लिहितो बघा, 2024मध्ये 76 महिला ज्या आहेत ना, 76 महिला या काय आहेत तर खासदार आहेत बघा. आणि मागच्या वर्षी बघितलं म्हणजे 2019ला 726 महिला उभा राहिल्या होत्या, त्यातल्या 78 महिला काय झाल्या होत्या तर निवडून आलेल्या होत्या बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर आणखी एक फॅक्ट्स, जर ॲव्हरेज एज बघितलं आत्ताच्या घडीला तर 55 हे काय तर ओव्हरऑल ॲव्हरेज एज आहे. सगळ्यात जास्त एज्ड ग्रुप जो आहे ना JDUचा दिसत आहे बघा. 62 इयर्स जे आहेत ना ॲव्हरेज एजमधील जे म्हणजे थोडक्यात खासदार ॲव्हरेज एजमधील किती आहे तर 55 वर्षाच्या वयामधील खासदार जे आहेत ना ॲव्हरेज एजमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत बघा. ठीक आहे. नंतर करोडपती विनर्स बघितले 2024मधील ज्यांच्याकडे प्रॉपर्टी करोडपती आहे तर असे निवडून येणारे एकूण उमेदवार जे आहेत ते 502 एवढे उमेदवार आहे बघा. लक्षात घ्या, 543 उमेदवारापैकी 502 उमेदवार जे आहेत ना हे करोडपती आहेत बघा. ठीक आहे. तर या सगळ्यात महत्त्वाच्या इम्पॉर्टंट फॅक्ट या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, ज्या की याच्या संदर्भात परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मी इथं थांबतो. जय हिंद मित्रांनो.